विधानसभेचे लागलेले निकाल महाविकास आघाडीसाठी जसे धक्कादायक होते तसेच ते महायुतीसाठी सुखावणारे होते. मात्र महायुतीच्या या विजयात संघाच्या कार्यकर्त्यांची भूमिका कशी निर्णायक होती या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. एकूणच संघाची कार्यपद्धती कशी असते यावरती आपण बोलणार आहोत. मग तुम्ही म्हणाल की संघाची भूमिका इतकी निर्णायक ठरत असेल तर लोकसभेला हाच तुमचा संघ कुठे गेला होता, तर त्याचंही उत्तर मी तुम्हाला सप्रमाण देणार आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या आधी Gheun Taakच्या टीमनं खूप सर्वे केलेला आहे. काही संघातल्या लोकांशी आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे, त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशी संघाची स्थापना करण्यात आली. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार अर्थात हेडगेवार गुरुजींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. समाजसेवा आणि देशभक्ती असे दोन विचार संघाच्या स्थापनेच्या वेळेस ठेवले गेले आणि त्या माध्यमातून जिथे आणि जशी गरज लागेल तिथे आणि तसे संघाचे कार्यकर्ते एकत्र येत गेले आणि तिथली आपली गरज संपली की आल्या मार्गी पुन्हा हे कार्यकर्ते आपापल्या ठिकाणी म्हणजे आपापल्या प्रदेशात आपापल्या घरी निघून गेले. संघाचा हाच शिरस्ता आजही पाहायला मिळतो. कुठेही नैसर्गिक आपत्ती आली की संघाचे कार्यकर्ते जसे आपल्याला पाहायला मिळतात तसंच संघाची एक शाखा असलेल्या भाजपनं जेव्हा आणि जिथे संघाची मदत मागितली तेव्हा आणि तिथे संघ त्यांच्या मागे आईच्या भूमिकेतनं ठाम उभा राहताना दिसला. मग हाच संघ लोकसभेत कुठे गेला होता असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगतो की संकटात सापडल्यावरती जसं आपण आपल्या आई-वडिलांना हाक मारतो तेव्हा ते आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला त्यातनं बाहेर पडायला मदत करतात. मात्र आपण त्यांची मदत मागितलीच नाही तर लोकसभेला सुद्धा हेच झालं. दोन टर्म महाराष्ट्रातल्या जनतेनं भरभरून प्रेम दिल्यानंतर इथे संघाची गरज लागणार नाही असा भाजपचा होरा होता. मात्र लोकसभेत फेक नरेटिव्हचा वापर करून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठानं जनतेला आपल्या बाजूला वळवलं आणि भाजपला किंवा महायुतीला अपेक्षित विजय मिळाला नाही. पण त्यावेळेस मुस्लिम मतांसाठी लाचार झालेल्या मविआचे नेते जनतेने पाहिले, हिंदू विचारांवर झालेले हल्ले पाहिले आणि देशात मोदींचं सरकार स्थापन झाल्यापासून फडणवीसांनी घेतलेली मोहन भागवतांची भेट आणि त्यानंतर संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये गेलेला संदेश हा महत्त्वाचा होता. मुळात संघ ही एक सामाजिक संघटना आहे आणि राजकीय नाही. मात्र जी राजकीय उद्दिष्ट संघाला साध्य करायची होती त्यासाठी त्यांना एका राजकीय वलयाची गरज भासली. मग जनसंघ आणि भाजप निर्माण झाला. आजही भाजपच्या कार्यकारिणीवरती संघाचा प्रतिनिधी पाहायला मिळतो. आता उदाहरणाने तुम्हाला स्पष्ट करून सांगतो. समजा आपल्या घरात समारंभ आहे आणि मित्रांना आपण आमंत्रण देताना तू फक्त जेवायला ये असं सांगितल्यावर जे होईल ते लोकसभेत झालं. मात्र त्या समारंभात मला तुमची गरज आहे असं सांगितल्यावरती ज्याप्रमाणे मित्र अगदी छोट्या छोट्या गोष्टीत काळजी घेतील त्याप्रमाणे संघाचं आहे. म्हणजे त्यांना तुम्ही संकटात असताना हाक मारा, संघाचे कार्यकर्ते आपापली जबाबदारी सांभाळतील. खास करून संघाच्या कार्यकर्त्यांना या विधानसभेत खटकलेल्या गोष्टी म्हणजे हिंदू विचारांवर झालेले हल्ले, तिथे मनोज जरांगे पाटील यांनी हिंदूंचा जातीत विभागण्याचा करण्यात केलेला प्रयत्न आणि मुस्लिमांचं मविआ करत असलेलं लांगुल चालन.
संघ विचारांचं सरकार आल्यास त्याचा काय फायदा होतो हे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या पूर्वी दहा वर्षात संघाच्या कार्यकर्त्यांनी पाहिलं. त्यामुळे ज्यावेळेस मोदी सरकार दोन हजार चोवीसला सत्तेत आलं तेव्हाच संघाच्या कार्यकर्त्यांची फळी ॲक्टिव्ह मोडवरती आली होती आणि राज्यात महायुतीचं सरकार कसं येईल याची काळजी घेतली गेली. मग यासाठी हिंदू धर्मगुरू, कीर्तनकार, संत यांची भेट घेऊन हिंदुत्वाचा संदेश दिला गेला आणि महायुती हिंदुत्वासाठी का आवश्यक आहे, मग या धर्मगुरूंनी त्या त्या लोकांपर्यंत आपला संदेश दिला. सामनाच्या सव्वीस नोव्हेंबरच्या अग्रलेखात एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची नमूद करण्यात आली. म्हणजे सामनाने काही भाजप किंवा महायुतीचा उदो उदो केलेला नाहीये, पण सामनाच्या अग्रलेखानुसार राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात संघाच्या कार्यकर्त्यांनी नव्वद हजार बैठका घेतल्या. सामना हे जाहीरपणे मान्य करत असेल तर त्यांचं कौतुक आहे. मग घेतल्या सभा, केलं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि त्याच्या मेहनतीला महायुतीला दोनशे छत्तीस जागांवरचं हे यश तर मिळालंय. ज्येष्ठ पत्रकार सुरेश केसापूरकर यांच्याशी बोलल्यावरती त्यांनी आम्हाला संघाचा या योगदानात किती वाटा आहे असा प्रश्न आम्ही त्यांना केला. त्यावेळेस त्यांनी दिलेलं उत्तर अत्यंत समर्पक होतं. केसापूरकरांच्या मते दुधाचं दही करायचं असेल तर किती विरजण घालावं लागतं? जेमतेम एक चमचा. मग हे विरजण म्हणजे संघाच्या कार्यकर्त्यांचं योगदान. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा असं आम्ही सुरुवातीला जे सांगितलं ते यासाठीच. उद्धव ठाकरेंचं मुस्लिम प्रेम, शरद पवारांचं राजकारण आणि काँग्रेसची निष्क्रियता हे घटक जसे मविआसाठी मारक ठरले तसंच मुख्यमंत्री पदावरून त्यांच्यात होणारे भांडणंही त्यांना मारक ठरली. तर महायुतीला लोकसभेच्या तुलनेत पंचेचाळीस लाख महिला मतदारांची मिळालेली वाढीव मतं त्यांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आशीर्वादाच्या रूपात मिळाली. नुकतंच एका वर्तमानपत्रात राज्यात यंदा वाढलेले सत्तर लाख नवमतदार यांचीही काही टक्के मतं महायुतीला मिळाली हेही विसरून चालणार नाही. तुम्हाला संघाचे प्रयत्न आणि त्यांना महायुतीला मिळालेलं यश हा आमचा टेक पटतो का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.